गणेश शेवाळे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांचे वारसदार गौरवभाऊ नायकवडी यांच्या हस्ते संत रविदास महाराष्ट्र भूषण पुरस्कार बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे यांना प्रदान करण्यात आला. पुरस्कार व सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी महाराष्ट्राचे अध्यक्ष दत्ताभाऊ कदम, वाळवा तालुका अध्यक्ष गणेश शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शहाजी पाटील, बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक सलगर, रयत क्रांती संघटनेचे हसन मुल्ला, शेतकरी संघटनेचे बाबासाहेब जाधव, तुपारी गावचे युवा नेते प्रदीप पाटील, सांगली जिल्हा चर्मकार संघटनेचे विनोद शेवाळे, प्रगतशील शेतकरी सुनील थोरात यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. हौसेराव अण्णा शेवाळे यांच्यासह अश्विनी पाटील, संजीवनी शेवाळे, राहुल पाटील, युवा उद्योजक प्रवीण फल्ले, नीता पाटील, कल्पना पाटील, संध्या मॅडम, पूजा चव्हाण, वाळवा गावचे शशिकांत शेळके, गावडेसाहेब, मनोज घोरपडे यांच्या उपस्थितीत गणेश शेवाळे यांनी हा पुरस्कार सहपत्नीक स्वीकारला. शेकडो कार्यकर्ते, महिला पदाधिकारी वाळवा येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.